चातुर्मास माहिती मराठीतून. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू योग निद्रेद्वारे विश्रांती योगाचा आश्रय घेत आत्म्यात समाधिस्थ राहतात. या काळालाच चातुर्मास असे म्हणतात. या काळात केलेले व्रत, नियम, साधन, भजन वगैरे अक्षय फळ प्रदान करते. चातुर्मासातील व्रत नियम. गूळ, तांबूळ, फळे, भाज्या व मध यांचे सेवन न केल्यास मनुष्याला पुण्यप्राप्ती होते. चातुर्मासात दही दुधाचा त्याग करणाऱ्या मनुष्याला गोलोकाची प्राप्ती होते. पळसाच्या पत्रवाळीवर दिवसातून एकदा केलेले भोजन हे त्रिरात्र व्रत, 3 दिवस उपवास केलेल्या व्रताप्रमाणे व चंद्रायण व्रत, चंद्राची एक कला वाढते तेव्हा एक घास, अशा प्रकारे रोज एक एक वाढवीत पौर्णिमेच्या दिवशी 15 घास भोजन करावे. मग त्याप्रमाणे एक एक घास कमी कमी करीत जावे. या समान पुण्यदायक व महापातकांचा नाश करणारे आहे व्रत. जमिनीवर बसून प्राणांना 5 आहुत्या देऊन मौनपूर्वक भोजन केल्याने मनुष्याची 5 पापे अवश्य नष्ट होतात. पंचगव्य प्राशन करणाऱ्याला चंद्रयान व्रत केल्याचे पुण्यफळ लाभते. संपूर्ण चातुर्मासात भूमिशयन करणाऱ्या मनुष्याला आरोग्य, धन व पुत्रादीची प्राप्ती होते. त्याला कधीही कोड होत नाही. चातुर्मासात रोज दिवसातून एकदा भोजन करणारा मनुष्य अग्निष्टोम यज्ञाचे पुण्यफळ मिळवतो. चातुर्मासात दोन्ही पक्षातील एकादशीचे व्रत व उपवास महापुण्यदायी आहे. चातुर्मासात वर्जित. श्रावण महिन्यातील पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, अश्विन महिन्यात दूध व कार्तिक महिन्यात डाळी व कारल्याचे सेवन करू नये. कांशाची भांडी वापरणे निषिद्ध आहे. विवाह वगैरे सकाम कर्म वर्जित आहे. चातुर्मासात परनिंदेचा विशेषतः त्याग करावा. परनिंदा महापाप, महाभय व महादुःख देणारी आहे. परनिंदा ऐकणाराही पापी ठरतो. जो चातुर्मासात भगवत प्रीतीसाठी आपल्या प्रिय वस्तूंचा प्रयत्नपूर्वक त्याग करतो, त्या त्यागलेल्या वस्तू त्याला अक्षयरूप प्राप्त होतात. चातुर्मास साधनेचा सुवर्णकाळ मानला गेला आहे. ज्याप्रमाणे मुंग्या पावसाळ्यासाठी उन्हाळ्यातच स्वतःला उपयोगी असा साधन संचय करतात, त्याप्रमाणे साधकांनी या अमृतमय काळात पुण्यसंचय वाढवून परमात्मा सुखाकडे अग्रेसर झाले पाहिजे. चातुर्मासात शास्त्रोक्त नियम व्रताचे पालन, दान, जप, ध्यान, मंत्रानुष्ठान, गोसेवा, होम हवन, स्वाध्याय, सत्पुरुषांची सेवा, संतदर्शन व satsng श्रवण इत्यादी धर्मपालनाने महापुण्य लाभते. जो मनुष्य नियम, व्रत अथवा तप न करता चातुर्मास व्यतीत करतो तो मूर्ख आहे. चातुर्मासाचा पुण्यलाभ घेण्यासाठी प्रेरित करताना पूज्य बापूजी म्हणतात, तुम्ही असा संकल्प करा की हा जो चातुर्मास सुरू होत आहे त्यात मी साधनेची संपदा वाढवीन. येथील रुपये पैसे तुमची संपदा नाही, तुमच्या शरीराची संपदा आहे, परंतु साधना तुमची संपदा राहील. मृत्यूच्या बापाचीही ताकद नाही की त्या संपत्तीला हिरावून नेऊ शकेल. चातुर्मासात एखाद्या अनुष्ठानाचा नियम अथवा एक वेळ भोजन आणि एकांतवासाचा नियम घ्या. थोडा वेळ श्रीयोग वशिष्ठ महारामायण ग्रंथ किंवा ईश्वराकडे पुस्तक वाचण्याची अथवा satsng श्रवणाचा नियम घ्या. अशा प्रकारे आपल्या क्षमतेनुसार काही ना काही साधन भजनाचा नियम घ्या. जी वेळ गेली ती गेली, परत येणार नाही. जे साधन भजन गेले ते गेले, तेच तुमचे खरे धन आहे. चातुर्मास सर्व गुणांनी परिपूर्ण असा काळ आहे, म्हणून यात श्रद्धेने शुभ कर्माचे अनुष्ठान केले पाहिजे. साधकांसाठी आश्रमाच्या पवित्र वातावरणात मौन मंदिराची व्यवस्था आहे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. चातुर्मासात ब्रह्मचर्य पालन करणाऱ्याला स्वर्गाची प्राप्ती, तर असत्य भाषण, क्रोध व पर्वप्रसंगी मैथुनाचा त्याग करणाऱ्याला अश्वमेध यज्ञाचे पुण्यफळ लाभते. जो चातुर्मास भगवान विष्णूसमोर उभा राहून चातुर्मासात भगवान विष्णूसमोर उभा राहून पुरुष सुक्ताचा पाठ करतो त्याच्या बुद्धीचा विकास होतो. पुरुष सुक्तासाठी वाचण्याचा प्रयत्न करा. चातुर्मासात नमो नारायणाय मंत्राचा जप केल्याने 100 पटीने जास्त पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच भगवन्नामाचे कीर्तन व जप केल्याने कोटीपट पुण्यफळ लाभते. स्नान व आरोग्य रक्षण. चातुर्मासात दररोज आवळा रस मिश्रित पाण्याने स्नान केल्यास नित्य पुण्याची प्राप्ती होते. बादलीत 1-2 बेलपत्र टाकून ओम नमः शिवाय मंत्राचा 4-5 वेळा जप करून स्नान केल्यास व्रतकोप दूर होतो, आरोग्य रक्षण होते.